हिंगोली जिल्ह्यात काल दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील डोंगरकाळा जावळा पंचार रोडवर भाटेगाव येथील केळीच्या बागा भुईसपाट झाल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून शेतकरी आता मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. काढणीला आलेल्या केळीच्या बागाच भुईसपाट झाल्याने शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले आहे. शेतीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होत आहे.
व्याजाशिवाय इलाजच नाही आम्हाला. व्याजाला शाहूकार व्याज देत नाही, दहा रुपये टक्का म्हणते, कुठून घेणार पैसे? बँक क्रॉप लोन काढायला गेलं, पहिलं भरा म्हणते, दुसरं घ्या, पहिले भरणार कुठून आम्ही?
वादळीवारा कसा होता रात्री? किलो
सात वाजता वादळीवारा आलं, असं फिरू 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 येडे घालू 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 फिरलं हे. रात्री आम्ही दहा वाजल्यापासून या केळीत दहा बारा चक्रा घालायलो, इकडं पाहायलो तिकडं पाहायलो, काय इलाज नाही आमचा. आता व्यापाऱ्यापाशी गेलो, त्याला गाडी लागना, कोणी उचला तयार नाही, काय करणार आम्ही आता? ही ढोराला टाकायला ढोरही खात नाहीत. सरकारनं काय आम्हाला नुकसान भरपाई द्यावं, दुसरं काय.
अवघ्या एका तासाच्या चक्रीवादळाच्या या सगळ्या महाप्रकोपामध्ये शेतकऱ्यांचं होत्याचं नव्हतं सगळं झालेलं आहे. मागच्याही दोन तीन वेळेस दोन हजार चौदाला, दोन हजार एकोणीसला, दोन हजार अठरा अठरा वीसला या काळेकाळामध्ये सुद्धा आमच्या केळीचं उत्पादक केळी उत्पादक शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. त्या काळाचे तत्कालीन कृषीमंत्री अब्दुल सत्तार इथं येऊन गेले होते, पंचनामे केले होते, पण त्या पंचनाम्यांचं काहीही नाही. फक्त पंचनामे जे सोंग होतात, याचं फोटो सेशन होते आणि नंतर याचं पुढे आउटपुट काही निघत नाही. शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेला आहे. सरकारकडून काही कुठल्याही प्रकारची अपेक्षा आमची राहिलेली नाही. का राहिली नाही? कारण सरकार हे फसवेगिरीचं सरकार आहे, सगळं लबाड सरकार आहे आणि हे लबाड सरकार आम्हाला काहीतरी शेतकऱ्याला उभं करील याची आता अंतःकरणातून आमची अशी भावनाही राहिली नाही आणि इच्छाही राहिली नाही. फक्त एवढंच आहे की आता बँकेकडे जावं तर बँकेकडे पहिलीच आमचे कर्ज होतं, ते थकीत झालेले कर्ज होतं. शेतकऱ्याला कर्जमाफी करा म्हणून आम्ही राज्य सरकारला भांडत आहोत. अजितदादा आमचे दोन दिवसात कर्ज तुमचं भरा, पैसे भरा, बँकेमध्ये भरा, हे कुठून भरायचे? एवढं अवकाळी असं संकट आल्याच्यानंतर लाखो रुपयाचा शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर याच्यात काय आम्हाला उरणार आहे आणि शेतकरी उभा कसा राहणार आहे? शेतकऱ्यांनी या म शेतकऱ्याला मदत करतील ही तर अपेक्षा सोडून द्या, पण निदान कर्जमाफीला तरी सरकारनं सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो.